तुम्ही कधी आंघोळीच्या पाण्यात लिंबाचा रस मिसळून आंघोळ करावी हे ऐकलंय का? उन्हाळ्याच्या दिवसात विशेषतः शरीराला थंडावा मिळावा आणि त्वचेची काळजी घ्यावी लागते. या दिवसात लिंबाचा रस केवळ आहारातच नाही तर आंघोळीच्या पाण्यात टाकल्यानंतरही अनेक फायदे मिळतात. लिंबामध्ये असलेले नैसर्गिक घटक शरीराला फ्रेश ठेवण्यास मदत करतात आणि विशिष्ट त्वचाविषयक समस्याही दूर करतात. अनेकांना हे माहिती नसेल की लिंबाचा रस आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने शरीराची दुर्गंधी कमी होते, त्वचा चमकदार होते आणि बरेच आरोग्यदायी फायदेही होतात. लिंबामध्ये असलेले अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म घामामुळे येणाऱ्या दुर्गंधीवर प्रभावी उपाय ठरवतात. उन्हाळ्यात जास्त घाम येतो आणि त्यामुळे शरीराला उग्र वास येऊ शकतो. साबण किंवा डिओडरंटचा तात्पुरता उपयोग होतो, पण लिंबाच्या रसामधील नैसर्गिक गुणधर्म शरीरातील बॅक्टेरिया कमी करतात आणि ताजेतवाने जाणवण्यास मदत करतात. त्यामुळे ज्या लोकांना घामामुळे सतत वास येतो त्यांनी अंघोळीच्या पाण्यात लिंबाचा रस मिसळावा आणि हा उपाय करून पाहावा. वाढत्या वयानुसार त्वचेमध्ये बदल होऊ लागतात आणि सुरकुत्या पडण्याची प्रक्रिया वेगवान होते. त्यासाठी लिंबाचा रस फायदेशीर ठरतो. लिंबामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, जे त्वचेसाठी आवश्यक असलेले एक महत्त्वाचे घटक आहे. नियमितपणे आंघोळीच्या पाण्यात लिंबाचा रस मिसळल्यास त्वचा तजेलदार आणि मऊ होते. तसेच उन्हामुळे त्वचेवर होणारा परिणाम आणि टॅनिंग कमी करण्यास हे मदत करते. याशिवाय लिंबाचा रस त्वचेला स्वच्छ आणि निरोगी ठेवतो. लिंबातील नैसर्गिक आम्ल त्वचेवरील मृत पेशी काढून टाकण्यात मदत करते आणि त्वचेला उजळ बनवते. ज्या लोकांना त्वचेला जास्त मुरूम येतात किंवा त्वचा तेलकट होते त्यांनी हा उपाय आवश्यक करून पाहावा. केमिकलयुक्त साबण आणि बॉडी वॉशच्या तुलनेने हा पर्याय अधिक सुरक्षित आणि प्रभावी ठरतो. या सर्व फायद्यांमुळे लिंबाचा रस आंघोळीच्या पाण्यात मिसळून हा एक सोपा आणि नैसर्गिक उपाय ठरतो. उन्हाळ्यात शरीराला थंडावा मिळवण्यासाठी आणि त्वचेसंबंधी समस्या टाळण्यासाठी हा घरगुती उपाय नक्कीच फायदेशीर आहे. त्यामुळे पुढील वेळेस आंघोळीच्या वेळी लिंबाचा रस पाण्यात टाकून स्वतः याचे फायदे अनुभवा. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.